बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून करमाळा तहसील येथे अ, भव्य अशी निदर्शने करण्यात आली. यामागचा काय उद्देश सांगाल?
याच्या मागचा काही उद्देश नाही. शेतकरी दुष्काळाने होरपळलेला आहे. कधी कधी दुष्काळ पडतोय, कधी अतिवृष्टी होती, कधी वादळ वारं होतं आहे, पिकांचं नुकसान होतं आहे, आलेली पिकं हातातोंडाची निघून जातात. शेतकऱ्याने कर्ज कसं फेडायचं आणि कर्जाचा बोजा तर वाढत जातो आहे, त्यामुळे कर्ज फिटत नाही, शेतकरी मेटाकुटीला आला आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आम्हाला कर्जमाफी द्यावी हे मागणी आहे, त्याच्यामुळे आम्ही निदर्शनं केली.
आता आपण या ठिकाणी तहसीलदार, आमदार यांचा सुद्धा जाहीर निषेध केला, काय सांगा?
हो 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 आमदारांचा जाहीर निषेध याच्यासाठी करावा लागतोय की इथे तहसील कचेरीवरती तहसील कचेरीवरती कुठल्याही पद्धतीचं हे नाही, नियंत्रण नाही.
नियंत्रण.
आणि नियंत्रण नसल्यामुळे इथं रोज कित्येक लोक तालुक्यातून येतात आणि काम न होताच माघारी जातात. रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करायचं म्हटलं नाव समाविष्ट होत नाही, नाव कमी करायचं म्हणलं नाव कमी होत नाही, त्याच्यामुळे माघारी जावं लागतं लोकांना. मग पन्नास पन्नास किलोमीटर आपला तालुका लांब आहे चारी बाजूला, तिथून लोकांनी यायचं पदर खर्चाने, त्या दिवशीचं तर शेतीचं काम बुडायचं, मजुरी बुडायची आणि त्याने थोबाडा थांबल्यासारखं माघारी जायचं. मग आमदार साहेबांचं काम आहे या सगळ्या लोक ह्या याच्यावरती प्रशासनावरती कंट्रोल ठेवायचं आणि सुतासारखं सरळ करायचं, ही जबाबदारी आमदारची आहे.
अ, या ठिकाणी तहसीलदार आपलं निवेदन घेण्यासाठी उपस्थित नाहीत, त्या अनुषंगाने आपण तहसीलदारांनी पळ काढला अशा प्रकारे हे वक्तव्य केले.
आज आमच्या शेतकऱ्यांचा असा समज झाला की आपण तर आंदोलनाचं लेटर दिलेलं आहे की या दिवशी आम्ही आंदोलन करतोय, मग त्याचं उत्तर द्यायला तहसीलदार इथं हजर पाहिजेत. आम्हाला कळालं की ते रजेवर गेले. मग जर तालुक्यातून शेतकरी तुम्हाला ज्या विचारायला येत असेल त्यांच्या प्रश्नासाठी आणि तहसीलदार नसेल तर मग काय म्हणायचं, म्हणजे हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो की दोन महिन्यापासून त्या सर्व्हर बंद आहे, त्यामुळं रेशन कार्डमध्ये नाव टाकणं, नाव कमी करणं ही कामं पुरवठा विभागामध्ये होत नाहीत, नवीन रेशन कार्ड मिळायची कामं होत नाहीत. त्याच्यामुळे संपूर्ण करमाळा तालुक्यातील शेतकरी हा वैतागलेला आहे. शेतकरी म्हणजे नागरिक वैतागलेला आहे, आलं लक्षात. आणि तीच परिस्थिती सातबारा दुरुस्तीचे, दोन दोन वर्षापासून सातबारा दुरुस्तीचे टेबलला प्रकरणं पडू नयेत. दोन दोन वर्षापासून जर टेबलमधला प अर्ज पडून राहत असतील आणि शेतकऱ्यात सातबाराच दुरुस्त होत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय आणि किती हेलपाटे मारायचे, कटळून चालले. म्हणून माझं असं मत आहे, फाईल दिरंगाईवर कारवाई झाली पाहिजे. हा कायदा आहे, तुम्ही कायदा का पाळत नाही, त्याची चौकशी करा, त्याच्यावर फाईल दिरंगाईची कारवाई करा संबंधितावरती. जर त्यांचं म्हणणं असेल कर्मचारी कमी आहेत तर कर्मचाऱ्याची व्यवस्था करण्यासाठी वरिष्ठांना यांनी लेटर द्यावं, पत्रव्यवहार करावा.
आमदार साहेबांनी कर्मचारी पुरवा तहसील कचेरीमध्ये, लोकांची गैरसोय दूर करावी, ही भूमिका आमची.
आपण या ठिकाणी एक पुढील आंदोलनाची घोषणा केली की तहसीलदारांनी जे आताच्या आपण मागण्या केल्या आहेत ते मागण्या जर एक महिन्यात जर पूर्ण नाही केल्या तर तहसीलदारांच्या खुर्चीला घेराव घालणार आहे.
एक महिन्यामध्ये जर पुरवठा विभाग सुरळीत झाला नाही, सातबाराच तर दुरुस्ती झाली नाही, ही जर कामं तहसील कचेरीतली नाहीच झाली तर बरोबर एक महिन्यानी तहसीलदारच्या खुर्चीला शेतकऱ्यांना घेऊन, शेतमजुरांना घेऊन, नागरिकांना घेऊन घेराव घालणार हे सत्य आहे.
सध्या आपण ज्या अडचणी सांगत आहात ह्या गट विकास अधिकारी म्हणजे पंचायत समितीमध्ये सुद्धा त्याच प्रमाणात आहेत.
हो हो पंचायत समिती परिस्थिती अशी आहे, पंचायत समितीमध्ये बीडीओ असला की सगळे कर्मचारी जागेवर, बीडीओ नसला की सगळे कर्मचारी गायब. तहसील कचेरीमध्ये तीच परिस्थिती आहे. जर तहसीलदार असतील तर सगळे कर्मचारी जागेवर, तहसीलदार नसले की जेव्हा गेलाय नावाखाली तुम्हाला सांगतो पाच वाजेपर्यंत माघारीच नाही, पुन्हा डायरेक्ट सुट्टीच. ही परिस्थिती आहे. सत्य आहे का सत्य आहे?
सत्य सत्य सत्य.